येत असताना त्यांच्या कळवट गावात सुद्धा गेल्या वर्षी माझा कार्यक्रम झालाय पोवाड्याचा. अतिशय दुर्गम भागामध्ये गाव आहे कळवट आणि अशा ठिकाणी या दापोली नगरीमध्ये आपलं वास्तव्य उभा करण्याचं एकमेव साधी गोष्ट नाही मंडळी. हो, आपल्याला एखादं छोटंसं घर बांधायचं म्हटलं तर अनेक प्रसंग येतात, पण मगाशी सांगितल्याप्रमाणे दापोलीचं कृषी विद्यापीठ, त्याच्या मागोमाग जर दुसरं नाव कोणाचं असेल तर माझ्या रामराजे विद्यापीठाचं ध्यानात ठेवा. आणि समाजकारण केलं त्यांनी. This is not राजकारण, लक्षात ठेवा. पण आपण त्याला राजकारण म्हणतो कारण कुठल्या तरी पक्षाशी निगडीत असल्याशिवाय लोकांची कामं करता येत नाही, ध्यानात ठेवा. आज कोणत्याही प्रकारचं मंत्री, आमदार, खासदार नाही, परंतु भविष्यात तुमचा पाठिंबा असेल तर झाल्याशिवाय राहणार नाही, असं नेतृत्व आहे त्यांचं. राष्ट्रवादीचा शिलेदार, राष्ट्रवादीचा शिलेदार, नेता झुंजार, झंझावाती वार. राष्ट्रवादीच्या जेवढ्या सभा झाल्या म्हणजे आमचे संजयराव कदम मागे होते, अजित पवार साहेब असतील, सुनीलजी तटकरे साहेब असतील, या दापोलीमध्ये सभा घ्यायची म्हटल्यानंतर पहिल्यांदा संपर्क व्हायचा आणि ती सभा यशस्वी करण्याची ताकद फक्त एकाच माणसामध्ये होती, ते संदीपजी राजपुरे सर आहेत, ध्यानात ठेवा. राष्ट्रवादीचा शिलेदार, नेता झुंजार, झंझावाती वार, हिरा असा लाभला कोकणाला हिरा.